नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूयात देश महाराष्ट्रात थेट आपण राळेगणसिद्धीमध्ये जाणार आहोत. anna hazare आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये जवळपास 5 तासांपासून ही चर्चा सुरू आहे. अक्षरशः अण्णांनी आपल्या मागण्यांनी मुख्यमंत्र्यांना घाम फोडलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडून अण्णांची मनधरणी सुरूच आहे. गेल्या 1:30 वाजल्यापासून साधारणतः ही बैठक सुरू झाली आहे. 5 तास होऊन गेलेत आणि तरी देखील बंद दाराआड ही चर्चा मात्र सुरूच आहे. अजूनही सस्पेन्स कायम आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी यांच्याकडे. वैभव, गेल्या 1 तासापासून वाटत होतं की आता उपोषण संपेल, मात्र गेल्या 5 तासांपासून ही चर्चा सुरू आहे मुख्यमंत्री आणि अण्णांमध्ये. 5 तास म्हणजे काही कमी गोष्ट नाहीये. काय एकूणच हालचाली सुरू आहेत?
नक्कीच निखिल, आपण बघतोय पुन्हा एकदा हालचाल सुरू झालेली आहे. पोलीस सगळ्यांना बाजूला करतायत. पुन्हा असं वाटतं की कदाचित मुख्यमंत्री आणि anna hazare इथे येतील. तोपर्यंत आपण बोलूया रविकांत तुपकर आपल्या सोबत आहेत, swabhimani शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत, नेते आहेत. काय नेमकं वाटतं, कारण आपण बघितलं अंतिम टप्प्यात चर्चा आलेली असं असताना मात्र हमी भाव जो आहे त्याच्यावरती दीडपट द्या याच्यावरती अण्णा अडून आहेत असं कळतंय. मात्र सगळ्या वस्तूंना ते देणं शक्य नाही आहे असं मुख्यमंत्र्यांकडे सांगितलं जातंय. तसंच कृषी मूल्य आयोग जो आहे त्याच्यावरती देखील अडलेलं आहे. आत्ता इथं आलेला पाठिंबा देण्यासाठी अण्णांना.
अण्णांचं उपोषणाला आठवडा पूर्ण झालेला आहे आणि swabhimani शेतकरी संघटनेच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थानं अण्णासारख्या ज्येष्ठ माणसाला इतके दिवस उपोषण करावं लागावं हीच लोकशाहीची अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि कृषी मूल्य आयोगाला स्वायत्ततेचा दर्जा मिळाला पाहिजे ही आमची पूर्वीपासूनची मागणी आहे. आणि मग हे जर दीडपट हमीभाव देणं शक्य नाही असं म्हणतात तर गेल्या वेळच्या अर्थसंकल्पामध्ये दीडपट हमीभाव दिला तर ते खोटं होतं किंवा आता खोटं सांगतायत. प्रत्यक्ष उत्पादन खर्चाचा दीडपट हमीभाव देणं हे जर आता शक्य नाही असं माननीय मुख्यमंत्री म्हणत असतील तर मग नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून हे आश्वासन आम्हाला का दिलं होतं हा प्रश्न आहे. मग तर तेव्हा ते खोटं बोलत असतील किंवा हे खोटं बोलतायत. अण्णांच्या उपोषणाची दखल जर घेतली नाही तर परवा दिवशीपासून सबंध महाराष्ट्रामध्ये swabhimani शेतकरी संघटना अत्यंत आक्रमकपणे रस्त्यावर उतरेल हे सांगायसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
रविकांतजी, मला सांगा, 5 तास ही चर्चा चाललेली होती. देशाचे कृषी मंत्री इथे येतात, ते येऊन जातात, ते 2-2.5 तास बसतात, ते निघून जातात. मुख्यमंत्री अजूनही 5 तास झाले बाहेर आलेले नाहीयेत. काय वाटतं, अण्णांनी उपोषण मागे घ्यावं? कारण एक बघितलं त्यांची तब्येत पण तेवढी आता चांगली नाहीये. असं असताना कुठेतरी तोडजोड करणं आवश्यक वाटतं?
नाही, मुळामध्ये radha mohan singh इथं आले, इथं येऊन गेले. मुळात त्यांना शेती प्रश्नातलं किती कळतं हाच मोठा प्रश्न आहे आणि त्यांना देशाचं कृषी मंत्री कोणी केलं हाच मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्यांचं नाव देशाचा कृषी मंत्री जर तुम्ही विचारला तर कोणी सांगू पण शकणार नाही की देशाचा कृषी मंत्री कोण आहे. आणि ते इथं येऊन जर गेले तर हा प्रश्न सोडवणं गरजेचं होतं, कारण केंद्रीय कृषी मूल्य आयोगाला स्वायत्ततेचा दर्जा देणं आणि दीडपट उत्पादन खर्चाचा हा सगळा जो विषय हा केंद्र सरकारशी संबंधित आहे, त्यामुळे हा विषय मार्गी लागल्याशिवाय त्यांनी इथून जाणंच मुळामध्ये गैर होतं. परंतु जर अशा पद्धतीनं हे सरकार फक्त खोटं बोलण्याचं काम करते. आता जरी मुख्यमंत्री महोदयांनी लिहून दिलं तरी ते प्रत्यक्षात लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय काही खरं नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा पद्धतीनं जर हे सरकार वागणार असेल तर गावगाड्यातल्या शेतकऱ्यांनी 5 राज्यामध्ये या सरकारचे हाल केले, त्याच्यापेक्षा सुद्धा वाईट हाल ह्या महाराष्ट्रातल्या शेतकरी या सरकारचे केल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी संघटनेची आंदोलनाची दिशा काय असेल पुढची, काय राजू शेट्टींनी काय निरोप दिलाय?
बिलकुल swabhimani शेतकरी संघटना खंबीरपणे अण्णांच्या पाठीशी आहे. उद्यापर्यंत निर्णय झाला नाही तर परवा दिवशीपासून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलनाचा अण्णाच्या समर्थनाचा कॉल दिलेला आहे.
नक्कीच तर आपण बघितलं कशा प्रकारे आता swabhimani शेतकरी संघटना देखील आक्रमक झालेली आहे निखिला, आणि आपण बघितलं 5 तासापेक्षा जास्त चर्चा मुख्यमंत्र्यांशी झाली आहे, त्यामुळे तोडगा निघतो असं वाटत असलं तरी सुद्धा अण्णा जेव्हा बाहेर येतील आणि फायनल ड्राफ्ट दाखवतील तेव्हाच काय ते खरं असं म्हणावं लागेल.
नक्कीच नक्कीच वैभव, मात्र आता अण्णा बाहेर येतील, आता येतील असं वाटत असताना तोही 1 तास निघून गेलेला आहे. जवळपास 5 तास 14 मिनिटं ही सगळी चर्चा सुरू आहे तिथे. आता काय वाटतं नेमकी, आता तरी अण्णा बाहेर येतील का, उपोषण सोडतील का?
आणि बाहेर येतील ही तर बातमी नक्कीच आहे निखिल, आणि आपल्याला माहिती आहे की ज्या प्रकारे 3-3 ड्राफ्ट जेव्हा अण्णा बदलतात आणि स्वतःच्या मनासारखे त्याच्यामध्ये काही बदल सुचवतात तेव्हा हे नक्कीच आहे की मुख्यमंत्री यशस्वी तर झालेले आहेत, बहुतांश मागण्या ज्या आहेत त्या अण्णांच्या मान्य झालेल्या आहेत. मात्र अर्थात शेवटच्या टप्प्यामध्ये चर्चा जेव्हा आलेली होती तेव्हा महत्त्वाचं हेच होतं की दीडपट हमी भाव सगळ्या गोष्टींना देणं शक्य आहे का, आणि त्याच्यावरती असमर्थता दाखवलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, तिथं घोडं कुठेतरी अडलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता वाट बघावी लागेल की अण्णा देखील थोडेसे बॅकफूटवर जातात का, त्यांची तब्येत देखील आपल्याला माहिती आहे तितकी चांगली नाही आहे निखिला. आणि असं असताना जर मुख्यमंत्री स्वतः इथपर्यंत आलेले आहेत, कृषीमंत्री येतात देशाचे, तर उपोषण जे ते अण्णा सोडतील असं एकूणच दिसतं.
नक्कीच वैभव, मात्र त्याचबरोबर मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख जवळपास राळेगणसिद्धीमध्ये आलेले आहेत आणि 5 तास अण्णांबरोबर या ठिकाणी चर्चा करतायत. अण्णा देखील ही संधी सोडू पाहत नाहीयेत का की या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांकडूनच, त्यांच्या तोंडूनच इथे वदवून घ्यायच्या, लेखी आश्वासन घ्यायचं, यासाठी अण्णा पूर्ण तयारीमध्ये दिसतायत या ठिकाणी.
एक गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे की ताक पण फुंकून सध्या पितात अण्णा, कारण याच्या अगोदर जेव्हा जेव्हा आश्वासनं मिळाली होती ती सगळी फोल ठरलेली होती, तोंडाला पानं पुसली असा स्पष्ट आरोप जो होता अण्णांनी केलेला होता. आणि त्याच्यामुळे अण्णांनी यावेळेचा स्टँड जो घेतलेला आहे तो अतिशय स्पष्ट आहे. आणि ते म्हणतात की जोपर्यंत माझ्या मागण्या या लेखी पेपरवरती जोपर्यंत माझ्या हातात येत नाहीत मी कुणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाही. आणि हा अविश्वास कालच अण्णांनी दाखवलेला होता. आपण बघितलं की महाजन जेव्हा येऊन गेले, भामरे येऊन गेले, बाहेर आल्यानंतर ते म्हणाले की आमची चर्चा खूप सकारात्मक झाली. त्यानंतर अण्णांनी लगेच 10 मिनिटात जेव्हा मीडियाशी ते बोलले त्यांनी स्पष्ट केलं की असली कुठलीही सकारात्मक चर्चा माझ्याशी झालेली नाहीये आणि दिशा भूल जनतेची करतायत हे दोघेही जण. याचा अर्थ स्पष्ट आहे की अण्णांची सरकारवरची नाराजी अजूनही कायम आहे आणि पुन्हा एकदा भूलथापा होऊ नयेत, पुन्हा एकदा गाजर दाखवलं जाऊ नये म्हणून अण्णांना लेखी स्वरूपातच सगळं पाहिजे. आणि म्हणूनच 3-3 ड्राफ्ट बदलले गेले, त्याचं कारण तेच आहे.
नक्कीच
प्रत्येक ओळ, प्रत्येक शब्द हा अण्णा वाचून बघतायत आणि त्यानंतर आपल्याला ज्या प्रकारे मागण्या त्या ड्राफ्टमध्ये हव्यात त्याच तशाच त्या त्यांना हव्यात.
नक्कीच, धन्यवाद वैभव. पुन्हा एकदा अण्णांनी उपोषण सोडल्यानंतर किंवा हा बंद दरवाजा जो आहे तो उघडल्यानंतर मी पुन्हा एकदा तुमच्याकडे अपडेटसाठी येते. मात्र या एकूणच आंदोलनासंदर्भात आणि अण्णांच्या आंदोलनासंदर्भामध्ये radha mohan singh यांनी नेमकं काय म्हटलं होतं, त्यांनी देखील अण्णांची भेट घेतली आणि काही कृषी संदर्भातल्या ज्या काही अटी होत्या अण्णांच्या त्या देखील समजून घेतलेल्या आहेत. बाहेर आल्यानंतर radha mohan singh यांनी नेमकं काय म्हटलं ते देखील आपण ऐकूया.
वार्ता चल रही है और मुख्यमंत्री जी सोमपाल जी बैठे हैं और चंडीगढ़ में उनके जो मित्र कुछ बैठे हैं, तो वही चर्चा चल रही है।
ऊपर अन्ना की क्या राय है?
चर्चा मैंने अन्ना साहब को बताया है कि स्वामीनाथन जी ने स्वयं इस बात को स्वीकारा है कि यही सरकार 4 साल में किसानों के लिए जो कुछ भी सुझाव आए थे उसका क्रियान्वयन कर रहा है।